दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जागतिक परिचारिका दिनानिमित्त हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट आणि गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने परिचारिकांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन आज रविवारी जळगावात केमिस्ट भवनात करण्यात आले आहे. जळगाव जिल्ह्यातील 40हून अधिक परिचारिकांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. दरम्यान, या संदर्भात माहिती देण्यासाठी शनिवारी आयोजकांच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. कोरोनासारख्या महाभयंकर आपत्तीमध्ये देखील रुग्णांना बरे करण्यात व मनोबल वाढविण्यात परिचारिकांचा सिंहाचा वाटा असून दिवसरात्र रुग्णांची सेवा करणाऱ्या परिचारिकांना thanks म्हणण्याचा हा दिवस असल्याचे हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटच्या संचालिका भारती रवींद्र काळे यांनी सांगितले.
मी भारती काळे पाथरवट, संचालिका, हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट, जळगाव. आपण नवीन म्हणजे प्रत्येक जण एक डे साजरा करत असतो आपला. वेगवेगळ्या सगळ्यांचे डे असतात, इंजिनिअरिंग डे असतो, डॉक्टर डे असतो, तसा 12 मे हा नर्सिंग डे असतो. आणि यावर्षी नवीन संकल्पना घेऊन मी आणि गोदावरी फाउंडेशन, म्हणजे हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट आणि गोदावरी फाउंडेशन या दोघांनी मिळून नर्सिंग डे साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि तो जागतिक नर्सिंग डे म्हणून साजरा होतो. म्हणजे पूर्ण जग 12 मे हे नर्सेस डे म्हणून साजरा करत असतं. आणि यावेळी आपण जळगावमधून अशा 40 उत्कृष्ट काम करणाऱ्या परिचारिकांचा सन्मान करणार आहोत. त्यांचं काम हे सेवा क्षेत्रामध्ये असतं. अहोरात्र आपल्यासाठी परिचारिका काम करत असतात. तर त्यांना एक thank you म्हणून किंवा धन्यवाद म्हणण्याचा दिवस नर्सेस डे म्हणून आपण 12 मे केमिस्ट भवनला कार्यक्रम घेणार आहोत. त्या 40 परिचारिकांचा सन्मान त्यावेळी असणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावं एवढंच आवाहन करू इच्छिते. फ्लॉरेन्स नायटिंगल जे आहे, ज्यांनी नर्सिंग सुरुवात केली, नर्सिंगची सुरुवात केली की सेवाभाव काय असतो आणि जगभरामध्ये नर्सेस साठी त्यांनी म्हणजे विद्यालय सुरुवात केली किंवा नर्सेसची सुरुवात केली, तर त्यांचा जन्मदिवस हा 12 मे साजरा केला जातो. तरी आपण केमिस्ट भवनला 40 परिचारिकांचा सन्मान हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट आणि गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने करणार आहोत. तरी मी आवाहन करते, सर्वांनी या प्रोग्रामला उपस्थित राहावं.
या 40 नर्सेसचं सिलेक्शन आपण त्यांचं काम आणि उत्कृष्ट त्यांची सेवा क्षेत्रातलं कार्य बघूनच आपण त्यांना हा सन्मान देत आहोत. तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या ज्या सिस्टर इन्चार्ज आहे, ज्या वॉर्डच्या इन्चार्ज आहेत की पूर्ण वॉर्ड हँडल करतात, जसं पिडियाट्रिक वॉर्ड हँडल करतात, काही गायनॅक वॉर्ड हँडल करतात, अशा सिस्टर्स आहे. आणि काही गोदावरी फाउंडेशनमध्ये ज्या कार्य करतात त्याही आहे. आणि आपल्या जळगावातल्या वेगवेगळ्या सुपर मल्टी स्पेशलमधून आपण त्यांची निवड केलेली आहे. जसं चिन्मय हॉस्पिटल आहे, शोभा सुपर मल्टी स्पेशालिटी आहे, ऑर्किड आहे, तर शाहू महाराज हॉस्पिटल आहे. तर अशा वेगवेगळ्या हॉस्पिटलमधून आपण त्यांची निवड केलेली आहे. त्यांचं काम बघूनच त्यांची निवड झाली आहे.